आगामी लोकसभा निवडणूक, आगामी सण उत्सव पाहता ग्रामीण क्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ग्रामीण पोलीस विभागाच्या वतीने पोलिसांचा रूट मार्च काढण्यात येत आहे. वाठोडा शुक्लेश्वर गावात सुद्धा खोलापूर पोलिसांनी रूट मार्च काढत यात अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारीसह पोलिसांनी सहभाग घेतला.
आगामी निवडणूकसह सण उत्सव लक्षात घेता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी ग्रामीण पोलिसांकडून विविध पोलीस स्टेशन अंतर्गत शेकडो पोलिसांचा रूट मार्च काढण्यात सुरुवात झाली आहे. सतरा फेब्रुवारीला खोलापूर पोलीस स्टेशन वतीने वाठोडा शुक्लेश्वर या गावात सुद्धा मोठ्या संख्येने रूट मार्च काढण्यात आला. खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वैभव महांगरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन हद्दीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गावातील मुख्य मार्गावरून हनुमान मंदिर परिसरातून पोलीस कर्मचाऱ्यांच्या मोठ्या ताफ्यासह रूट मार्च काढण्यात आला. यावेळी दोन पोलीस अधिकारी, बावीस पोलीस कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी होते.